फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारी जिलेबीची Recipe शेअर करत आहे. ही Recipe खूप Teasty होते, तर Recipe नक्की करून पहा आणि Monika's Kitchen चॅनलला फॉलो करायला विसरू नका. सर्वात आधी साखरेचा पाक तयार करून घ्यायचा. त्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवून त्यामध्ये 2 वाटी साखर आणि ज्या वाटीने साखर घेतली आहे त्या वाटीने 2 वाटी पाणी ॲड करायचं. त्यामध्ये थोडासा फूड कलर ॲड करायचा, अर्धा लिंबू पिळायचा जेणेकरून जिलेबीला थोडासा आंबूस फ्लेवर येतो. 2 हिरवी विलायची ॲड करायची. गॅसचा मीडियम फ्लेम करून हा साखरेचा पाक तयार होण्यासाठी ठेवायचा. साखरेचा पाक तयार होईपर्यंत एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये 1 वाटी मैदा ॲड करायचा. मैद्यामध्ये 1 चमचा साजूक तूप आणि 1 इनोचं पॅकेट ॲड करायचं. ज्या वाटीने मैदा घेतला होता त्या वाटीने थोडं थोडं पाणी ॲड करून मिश्रण सर्व मिक्स करायचं. हे मिश्रण तयार करून होईपर्यंत साखरेचा पाक सुद्धा तयार झालेला आहे. आता हे तयार केलेलं जिलेबीचं मिश्रण मी एका दुधाच्या पिशवीमध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेल गरम झाल्यानंतर कढईमध्ये अशा प्रकारे जिलब्या सोडून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी Jilebi फ्राय झाल्यानंतर साखरेच्या पाकात ॲड करायच्या. त्यानंतर Jilebi काढून घ्यायची.